गौर से विचार करतायत. आपल्या मुलाचं नाव सुद्धा ठेवायला त्यांनी इतका विचार केला, तेवढं त्यांचा विचार करायला लागले तेवढं नाव ठेवायला.
ये हम अभी दादा के पेट को लगाएंगे हैप्पी birthday.
गाईज, तर अ, काल बाबांचा birthday होता. Welcome to our vlog. तर आम्ही आज सगळेजण अ, बाबांच्या बर्थडेसाठी तयारी करत आहे. तुम्ही बघू शकता. त्यावेळी बोलायला लागले कारण बाबा झोपलेत. दाखवतो, बाबा झोपलेले आहेत आणि म्हणून आम्ही हळू तयारी करत आहे. ही बघा तयारी आणि सगळं घर पण डेकोरेट केलेलं आहे. तर आमची दीदी सगळं तयारी करत आहे. इथं हार्ट शेप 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 आहे केलेला आहे हार्ट शेप. इथं हॅपी बर्थडे लिहिलं आणि खाली लिहिलेलं आहे. आणि इथं कशी चालले डेकोरेशन?
एकदम मस्त.
जरा आवाज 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 येईना.
दादांना ऐकू जाईल ना म्हणून हळू बोलावं लागत आहे.
इथं मगाशी हार्ट शेप करणार होते पण काहीतरी झालं गोलमाल म्हणून अं,
मला चटका बसलेला आहे त्या लाइटिंगच्या नादात.
खरंच करंट बसला.
So sad.
हे, तू करंट.
उशीर केला दीदी.
मी आता तयार होऊन आल्या, हे झोपल्यात. <laughs> चला उठूया ना.
इधर birthday की तैयारी चल रही है और हमारा मानुस झोपा है, देखो इधर.
<laughs> एवढा दंगा करायला लागलोय तरीही
एक नाही दोन नाही.
निवांत झोप, हमरे को झोप प्यारी है.
हमारा birthday नंतर पहिले झोप.
<laughs> ते झोपल्यात त्यामुळे आम्हाला काही चिंता नाही की बाबा त्याला बाहेर काढा किंवा काय, काही नाही. निवांत झोपा म्हटलं. घोरा घोरलेला आवाज आला की आम्हाला समजते की हे झोपलेले आहेत.
झोप गाढ आहे गाढ.
हा, त्याच्यामुळे आम्हाला टेन्शन नाही, तरी चालतंय.
इथं आम्ही डीजे लावून नाचलो तरी चालतंय.
घोर घोरत आहेत, लिटरली घोरत आहेत.
ओ
ओ भाई साब, काय खरं नाही. खूप जोरात होणार आहे birthday.
थांबा, जोरात वरडूया, हॅपी birthday करून उठूया सगळं.
हा हा, असं काही लिसू. हा.
जोरात वरडूया आता हॅपी birthday म्हणून, मग उठतोय आमचा माणूस. ते दादांच्या ढेंगीला लावायचं, असं लावायचं, दादांच्या ढेंगीला लावायचं.
काय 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 प्रॅक्टिस चालू आहे. ए हळू, ए हळू.
केक का ओपनिंग करने
वाव या, कसला मस्त आहे.
हम अभी दादा के पेट को लगाएंगे हैप्पी birthday का.
एस एस तुला हे गाणं बात कुछ
बातें कुछ कहीं से कुछ सुनी से.
त्यांच्या कानात जाऊन.
कुठला बार बार म्हणणार आहे का हॅपी birthday मध्ये?
गाइस, अभी मैं फोन पे दादा के कान में.
पहिले बार बार, नंतर ना आपण Happy birthday.
ए चुकी का हा.
बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, तुम जियो हजारों साल, ये मेरी आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to, happy birthday to you. हर दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, ओहो, happy birthday to you, आहो, happy birthday to you, happy birthday to you. हे बघ, याला झोप यायला लागल्या.
पदर घ्या व्यवस्थित.
बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, आहो, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Aho, happy birthday to you. Stop, stop. Me फटाकडे. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday, happy birthday, happy birthday to you. God bless you, may God bless. किती कट करायला लागला. Happy birthday, happy birthday to you. माझा हा व्हिडिओ.
नाही, जा, ए, डोळ्यात गेला उभा.
त्या तिघांना उभं कर, समर्थ उभा कर.
ये देखो, ये ये देखो. ए, थांब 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 थांब
अरे गप की सुमे.
तोंडात मारायचं.
मी भिजवेल बाबा.
थांब थांब थांब. छी, अगो.
साडी घाण करायला लागल्या साडी.
फोडा फुगे आता फटाफटा.
जाऊ दे, आत जाऊ दे.
दे, अगं दे.
सिमरन सिमरन इकडे घे. आता आता कसं झालं? यू. समर्थ थांब इकडे.
ए, जा, तुम्ही जावा ना.
त्याला हलवू नका, आहे तसं उघडा, आहे तसं ठेवून.
ए, जा तू तर जा.
ऑलरेडी मी फोडलेले. आता फोडा गिफ्ट फटाफटा.
ते उचला, ते ते वरच उचला.
इथनंच होतं.
काय नाही,
तो काय माहिती आहे.
होय, फुगा आहे.
हलवू नका फक्त.
हलवू नका.
मी साईडला होतो बाई, तिचा काय भरोसा नाही.
काय
जास्त हलवू नका.
काय आहे?
बघ की, गिफ्ट आहे.
ए, तो कसा पडला?
वाव, इकडे बघ ये.
मला तुम्हाला आवडेल.
हळूच.
हे काय?
हा, दगडावर ना मला थोडं डाऊट आला. ओ बाई साहब.
इथे ठेवा. हे तुझं फु- फूड आहे.
घाल जरा गोळ्या. मग तोंडामध्ये घाल.
तर दुसरं आहे.
दादाला म्हणलं ते पाणी प्या, फिश
दोन.
किती दिवसाला पाणी चेंज करायला लावला?
सकट.
मी बोलू का? यांना ना जरासं आमच्या परिवारामध्ये मिक्स व्हायला जरा थोडा वेळ लागेल, तर यांना
लागेल. ओके.
असं टाकते काय?
आपण वेळ देऊ.
नाव नामकरण बारसं.
आपण यांचं नामकरण करू.
ओके.
ए, मी नाव ठेवणार.
ए, सुंदर झाले का काय हे?
मी नाव ठेवणार हं.
घाबरलं तेवढं लोकांना.
जरा माझ्या आवाजाने हे दोघं घाबरतायत. प्लीज फिरा बाळांनो, फिरा. ओके, खाल्लेला आहे, त्यामुळे आता तिला सुस्ती आलेली आहे एकटीला आणि एकटी खाल्लेली आहे.
नवरा बायको आणला.
हा, जरा आता सगळ्यांनी नावं सुचवा, आपण बारसं करूया त्याचं.
चिंकी मिंकी मी पण तेच आहे.
चिंकी मिंकी पिंकी टिंकी.
नाही नाही, एक मेल आहे ना, आपल्या कळणार कसं मेल कोण आहे.
हो, नावं सुचवा.
एकीचं चिंकी ठेवूया, पिंकू ठेवूया.
गबरू डबरू.
समरू डबरू इथे आहेत.
टायगर, एक टायगर, लायनेस.
सर किती खूप विचार करत आहेत त्यांचं नाममरण नामस्म काय
नाव
नाम
नामकरण हे नाममरण नामस्म काय
नाम
नाव
नामकरण.
अरे कहना क्या चाहते हो?
किती दूर घ्यायला लागले अरे.
मंगेश, मंगेश मंगेश.
हे कशात ठेवायचं?
शक्तिमान एकाला ठेवूया, कारण शक्तिमान हे बघतात. एकाला शक्तिमान ठेवूया.
आणि एकीचं काय?
बार्बी रिबॉन.
नाही, एकाचं तर शक्तिमान फिक्स.
नाही नाही नाही, एक लायन, एक लायन मी ठेवतो. एक लायन.
चेरी मेरी.
अहो मेल एक, मेला एक.
मी आले ना.
चेरी मेलचं नाव आणि मेरी फिमेलचं.
हे चेरी चालेल का तुम्हाला?
मेर मेरा चेरी.
मेरी नाही, त्यांना त्यांनी रिस्पॉन्स करत नाहीये.
टॉमी.
चेरी आणि चेरी मेरी पण जमते चेरी.
त्यांना विचारायचं, ते हू म्हटले, त्यांनी रिस्पॉन्स केला तर त्यांचं नाव ओके.
ओके, आता आपण पुढच्या जन्मापर्यंत बसूया.
मनी
शक्तिमान, शक्तिमान
नाही.
कुर्र करा, कुर्र करा.
नाही रिस्पॉन्स करत. शक्तिमान कुर्रे!
ए, यो शक्तिमान, यो शक्तिमान.
ओके.
हा दुसरा प्लीज नाव सुचवा.
मेरी ठेवा.
कसला गोर असा विचार करतायत ब.
मला तर माशांना बघून काय आठवत आहे काय?
त्यांची माशी.
काय
एवढा जातच का?
टिफी टिफी येणार.
टिफी वो कुत्रा नाहीये, वो मासा आहे.
स्वीटी स्वीटी
स्वीटी पण कुत्र्याचं नाव असतं, टिफी पण कुत्र्याचं नाव असतं.
ऐका असते.
हा म्हणजे म्हणजे
टिफीच्या आईचं नाव असतं.
सिमरन ठेवूया.
सिमरन नाही पाहिजे, दोन्ही पण येतील पळत.
येऊन जायची
औवा.
सिमरन म्हटलं ऐकू.
डॉक्टर गोळ्या सांगत आहे.
डोस परत एकदा रिपीट करा डोस.
हा डोस परत एकदा रिपीट करा.
कधी कधी द्यायचं आहे?
सकाळ सकाळी चार.
चार चार.
किती घोरसे विचार करतायत. आपल्या मुलाचं नाव सुद्धा ठेवायला त्यांनी इतका विचार केला नव्हता, तेवढं त्यांचा विचार करायला लागले तेवढं नाव ठेवायला.
टायगर
बस बस.
दिशा दिशा.
औवा ए काय पण उगाच.
तुम्हाला दाखवली काय?
चल
टायगर अँड लायनेस.
मुलगीच.
कोण दिशा आठवली तुम्हाला?
बघ की.
आ कुठली दिशा? आ.
तुला काय
उत्तर दिशा.
ए बघ ना, दिशा म्हणे, कोण दिशा?
दीदी बघून घ्या. दिशा कोण आहे विचारा जरा.
आहो आज तुमचा birthday.
काय?
आहो आज तुमचा वाढदिवस. आज माझ्यासाठी खूप स्पेशल दिवस आहे हा. खरंच माझ्यासाठी देवानं दिलेला असं भारीवाला गिफ्ट आहे तुम्ही. या असल्या मतलबी जगात निस्वार्थ भावनेने प्रेम करणारा एकमेव आहे तुम्ही. खरंच मला आठवत सुद्धा नाही की माझ्या मम्मी पप्पांची आठवण मी काढून कधी रडले, कारण तुम्ही माझ्यासाठी माझ्या कारण तुम्ही माझ्यावर इतके प्रेम करता ना की मला आई, बाप, भाऊ, बहीण आणि मित्र असे सगळ्यांचे एकत्र प्रेम असे मिळत आहे तुमच्याकडून. आहो तुम्ही सगळ्यां तुम्ही सगळ्यांची इतकी सेवा करता, कधीही कोणाबद्दल वाईट विचार करत नाही. इतके कसे रे तुम्ही गोड. तुम्ही माझ्या आयुष्यात आला, माझं आयुष्याचं सार्थक झालं. मी तुमच्या विना शून्य आहे आहो. मी आता जे काही आहे ते तुमच्यासाठी, तुमच्यामुळे आणि तुमच्या सोबत. तुम्ही मला कायम म्हणता सगळे विचार सोड, सगळे विचार सोड माझ्यावर, मी बघून घेईन, यातच आलं सारं. तू टेन्शन घेऊ नको, मी बघतो, हे वाक्य सारं सांगून जातं. काल तर साक्षात मला असं वाटलं की मी या घरची खरीच लक्ष्मी आहे. काल तुम्ही माझ्या पायावर डोकं ठेवलं, कोणताही अहंकार न बाळगता इतकं प्रेम करता. मी जे काही करेन त्यात मला तुमचा फुल सपोर्ट असतो. तुम्ही म्हणता ना तुला काय करायचं आहे ते कर, मी आहे तुझ्यासोबत. मला तुमची साथ याच जन्मी नाही तर मी जेव्हा जेव्हा जन्म घेईन तेव्हा तेव्हा मला हवी आहे. मी सांगू शकत नाही इतकी मी भाग्यवान आहे जे की तुम्ही मला मिळालात. Thank you so much आहो. माझ्या लाईफ मध्ये एक गोड आयुष्य बनून आलात. लव्ह you so much आहो.
Thank you. माझं लिहिला बघ.
आमचं केक खाऊन झालेला आहे सगळ्यांचा.
केक पुरा पुरा संपलेला आहे. आता नेक्स्ट काय करायचं आपण?
आता नेक्स्ट हम कपल डांस देखने वाले हैं इन दोनों का.
आम्ही आत्ता कॉफी प्यायला इकडे आलो आहोत. तिथे गेल्यानंतर कविता दिदीचे सगळे घरचे आले होते. सगळ्यांना भेटून खरंच छान वाटलं.
तर आमची दीदी आता चाललेली आहे. Bye.
Bye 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 bye.
Bye. थोडे जण इथे बोलत बसलेले आहेत.
डोळे मोठे करून बघायचं. इथं बघ, एका बोटाला बघायचं.
ए चुकून इकडे तिकडे जाईल.
हा, होतं की एका बोटा.
ओरडत यायचं, ओरडत. पास्ता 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 ए.
चला आता आपण घरी जाऊया. यांचा birthday इतका छान झाला, अविस्मरणीय क्षण आम्ही सगळे तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्कीच कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.